हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 238 ते 247. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन, बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम्. हे अर्जुना, इथे निश्चयात्मक म्हणजे ईश्वरनिष्ठ बुद्धी एकच आहे. जे अनिश्चित आहेत त्यांना मात्र अनेक भेदांनी युक्त अशा अनंत बुद्धी असतात. जैसी दीपकलिका धाकुटी परी बहुते जाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थे कुटी म्हणो नये. पार्था बहुती परी हे अपेक्षिजे विचारशूरी, जे दुर्लभ चराचरी सद्वासना. आणिका सारिखा बहुवसू जैसा न जोडे परिसू, का अमृताचा लेशू दैवगुणे. तैसी दुर्लभ जे सद्बुद्धी जिये परमात्माची अवधी, जैसा गंगेसी उदधी निरंतर. तैसा ईश्वरा वाचुनी काही जिये आणि कलाणी नाही, ते एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. येरी ते दुर्मती जे बहुधा असे विकरती, तेथ निरंतर रमती अविवेकिये. म्हणोनि तया पार्था स्वर्ग संसार नरकावस्था, आत्मसुख सर्वथा दृष्ट नाही.
ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहान खरी पण ती मोठा प्रकाश पाडते, त्याप्रमाणे ह्या सद्बुद्धीला लहान म्हणता येत नाही. अर्जुना, विचार करण्यात पटाईत असलेले लोक या बुद्धीची पुष्कळ प्रकारे इच्छा करतात, कारण एकंदर सृष्टीत ही सद्बुद्धी दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे इतर वस्तू हव्या तितक्या मिळतात पण परीस तसा मिळत नाही, किंवा अमृताचा थेंब मिळण्यास तसाच दैवयोग लागतो, त्याचप्रमाणे परमात्मा हाच जिचा अंतिम ध्येय आहे ती सद्बुद्धी दुर्लभ आहे. गंगेला ज्याप्रमाणे समुद्रा वाचून निखालस अन्य गती नाही, त्याचप्रमाणे जिला ईश्वरा वाचून अन्य आश्रयस्थान नाही तीच जगात फक्त एक सद्बुद्धी आहे. पहा, हीहून अन्य जी बुद्धी ती दुर्बुद्धी होय. ती अनेक प्रकारे विकार पावते. अविचारी असतात तेच तिच्या ठिकाणी नेहमी रममाण होतात. म्हणून पार्था, त्यांना स्वर्ग, संसार आणि नरक हे प्राप्त होतात, पण त्यांना आत्मसुखाचं मुळीच दर्शन होत नाही. यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्यविपश्चितः वेदवादरताः पार्थ नान्यदस्तीति वादिनः. हे अर्जुना, वेदांच्या अर्थवादात रत झालेले अविवेकी म्हणजे स्वर्गसुख आणि त्यांचं साधन जे कर्म त्याखेरीज दुसरं काही नाही असं म्हणणारे, पुष्पयुक्त वृक्षाप्रमाणे मनोहर जी ही दिसते अशा वेदवाणीच्या म्हणजेच वेदांची जी ही पुष्पित रोचक वाणी तिच्या आधाराने बोलतात. वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती परिकर्मफळी आसक्ती धरुनिया म्हणती संसारी जन्मिजे यज्ञादि कर्म कीजे मग स्वर्ग सुख भोगिजे मनोहर.
एथ हे वाचून काही आणिक सर्वथा सुखची नाही, ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते. ते वेदवचनांची प्रमाण देऊन बोलतात. केवळ कर्ममार्गाचं श्रेष्ठत्व सिद्ध करतात, पण कर्मफलांचा लोभ धरतात. ते म्हणतात, मृत्यूलोकी जन्मावं, यज्ञादी कर्म करावी आणि मनोहर अशा स्वर्ग सुखाचा उपभोग घ्यावा. या वाचून या लोकी दुसरं मुळी सुखच नाही, असं ते दुर्बुद्धीचे लोक प्रतिपादन करतात. अर्जुना पहा. हरिओम.